नाव कसं म्हटलं तुमचं
संदीप दिगंबर वानखेडे, उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
आणि कुठून आला? उमरखेड, तालुका उमरखेड आणि जिल्हा यवतमाळवरून आला. अं, दारू आणि तंबाखू हे दोन व्यसन तुम्हाला आहेत. आता आपण तुम्हाला अल निकोनिल स्प्रेचा डेमो दिला.
हो.
कुठं कुठं स्प्रे मारला?
हो. हे पोटावर आणि एक गालावर.
पोटावर, गालावर मारला.
हो.
स्प्रे मारून एक पंधरा मिनिट तुम्ही झोपून राहिला. पंधरा मिनिट पण मला नाहीच वाटतं, दहाच मिनिट राहिला तुम्ही.
दहा मिनिट.
त्याच्यानंतर तुम्ही काय खाल्ले आता?
आता तंबाखू खाल्ला.
कसं वाटलं तंबाखू?
नाही, तंबाखू तर लगेच फेकून दिला मी.
म्हणजे का फेकला?
मातोड्या खाल्ल्यासारखाच लागायला.
माथोडा खाल्ल्यासारखं वाटला, चव लागली नाही.
हम्म. नाही नाही.
अशी चव लागली तर काय कराल?
नाही हो, असेच लागले तर करा खायचे नाही.
खाणार नाही ना? हां, मग आता आम्हाला तुम्ही प्रॉमिस करायचं, म्हणजे शपथ घेतल्यासारखं.
हां.
अशीच चव जर राहिली, अशीच चव राहण्याचं काम आमच्या स्प्रेचं, पण अशीच चव लागली तर न खाणं का खाणं हा प्रश्न कोणाचा?
हो. नाही नाही, ते तर आमचंच आहे ना.
बरोबर आहे ना?
हो.
हा झाला तंबाखूचा. दारूविषयी लगेच काम करणार नाही.
नाही.
दारू आता तुम्ही जेवढी पिला होता वगैरे सकाळी ती जरा तुम्हाला नॉर्मल झाली.
हो.
मगाचे डोळे आणि आत्ताच्या डोळ्यामध्ये काय फरक आहे?
फरक पडलेला.
दारू प्यायची इच्छा होईल तुमची दोन तीन चार दिवस, पण प्रमाण काय पाहिजे?
बरं. कमी.
कमी पाहिजे. जर चढत नसेल तर तुम्ही प्यायची, दारूची इच्छा कमी होणार आपल्या स्प्रेमुळं.
पियाचीच नाही. हो.
आणि दारू हळूहळू हळू तुम्ही जसं जसं पित जाल दारू चढणार नाही.
हं. नाही.
मग दारू जर चढायची बंद झाली, दारूची चव पण लागेना, नशा पण होत नाही, इच्छा पण कमी झाली, तर काय करायला पाहिजे?
हं. नाही नाही, बंदच करायला लागते.
करायला पाहिजे ना. हां, आणि दुसरा मुद्दा, भूक वाढते आपल्या स्प्रेमुळे. आता स्प्रे मारलाय की नाही, पंधरा मिनिटात भूक लागते यांना.
बरं. हो. बरं.
भूक लागली की काहीतरी खायचं, नाही खाल्ला की मग पित्ताच्या उलट्या बिलट्या होऊ शकतात.
बरं.
कशामुळं? न खाल्ल्यामुळं. कारण आता यांची लिव्हर जी आहे ती डॅमेज असल्यामुळं, सूज सूज असल्यामुळं, लिव्हरवरती सूज आहे.
हां.
एवढे दिवस तुम्ही दारू पिताय, अन्न कमी गेलं आहे, दारू जास्त गेली आहे.
हां.
आता उलटं होतं स्प्रे मारल्यावर, अन्न जास्त जातं आहे आणि दारूचं प्रमाण काय होतं आहे?
कमी.
कमी होतं. त्यामुळे तुम्ही थोडंसं हा पथ्य पाळणं, जर तुम्ही हा पथ्य नाही पाळला आणि ह्या स्प्रेमध्ये जर तुम्ही स्वतः जर काही रिस्पॉन्स नाही दिला तर निवासी केंद्राशिवाय पर्याय.
हं.
ओके, आता आम्ही ट्रायल आमच्या रिस्कवर तुमच्या, तुम्ही काका म्हटले म्हणून द्यायला लागलो स्प्रे, पण स्प्रे घेतलाय तर स्प्रेची रिस्क तुम्ही घ्यायची आहे.
आणि हो.
स्प्रे मारून घ्यायचा आणि त्याला सपोर्ट पण तुम्ही करायचा. होत त्याच्यापासून काहीही साईड इफेक्ट काही नाही, पण स्प्रे दिल्यानंतर तुम्ही थोडंसं रिस्पॉन्स स्वतः देणं काय गरजेचं आहे. ओके.
आम्ही आलो सर त्याच्यासाठीच.